मित्रांनो, महाटेट दोन हजार चोवीस लेक्चर सिरीजमध्ये आज आपण मराठी या विषयाला सुरुवात करणार आहोत. यापूर्वी आपली बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राची लेक्चर सिरीज सुरू आहे, त्यामध्ये आठ लेक्चर झालेले आहेत. ती लेक्चर सिरीजचे लेक्चर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता व मानसशास्त्राचा चांगल्यापैकी अभ्यास करू शकता. आज आपण मराठी व्याकरणाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ संपल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट नक्की करा. तर चला तर आपण मराठी मराठी व्याकरण या विषयाला सुरुवात करणार आहोत. तर मराठीचा आपण पहिला चॅप्टर बघणार आहोत, मराठी भाषेचा उगम व व्याकरण. तर मराठी ही जी भाषा आहे, ही भाषा दोन भाषिक गटांमध्ये विभागलेली आहे. कोणते ते दोन भाषिक गट? एक इंडो युरोपियन किंवा इंडो आर्य भाषिक गट आणि दुसरा आहे द्रविडियन भाषिक गट. आता इंडो युरोपियन किंवा इंडो आर्य भाषिक गट ही हा जो गट आहे, या गटातील भाषा भारता भारतामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के बोलल्या जातात आणि द्रविडियन भाषिक गटामधील भाषा जवळपास पंचवीस टक्क्याच्या आसपास बोलल्या जातात. बरोबर, ठीक आहे. आता आपल्याला पुढे पाहायचं आहे की आपली जी लिपी आहे, बरोबर, तिची निर्मिती कशी झाली. तर तिची लिपी कशापासून, या लिपीची जी निर्मिती आहे ती कशापासून झालेली आहे की भारतातील ज्या वेगवेगळ्या सर्व भाषा आहेत त्यांच्या लिपीची निर्मिती कोणत्या लिपीपासून झाली ते बघायचं. तर तर काय आहे की ब्राह्मी लिपी, ब्राह्मी या लिपीपासून काय की भारतातील सर्व लिपींची काय झाली, निर्मिती झालेली आहे. आणि ब्राह्मी लिपी कोणी तयार केलेली असं म्हणतात, तर ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेवाने तयार केलेली आहे असं म्हणतात. आणि भारतातील सर्व लिपींची माता, जननी, माय जे काय आहे तिला काय ब्राह्मी लिपीला म्हणतात. आणि मग काय की ब्राह्मी लिपीच्या दोन शाखा पडतात, एक आहे उत्तर शाखा आणि दुसरी आहे दक्षिण शाखा. ठीक आहे. उत्तर शाखा उत्तर भारतामध्ये असते आहे आणि दक्षिण शाखा म्हणजे द्रविडियन लिपी थोडक्यात. तर उत्तर शाखा जी आहे ती कोण कोणाच्या काळात पडली की कुटिल आणि गुप्त काळामध्ये पडली. तर काय की आर्यांचं काय युरोपामधून काय झालं की आर्यांचं काय झालं की भारतामध्ये आगमन झालं. हां, आगमन ते सुरुवातीला कुठं झालं, पाकिस्तान, अफगाणिस्तानच्या आणि भारताच्या सीमावर्ती भागामध्ये त्यांचं आगमन झालं. आणि त्यावेळी तिथे कोणती कोणतं घराणं होतं, कुशाण राजघराणं होतं. आणि तिथे कोणती लिपी वापरली जात होती, खारोष्टी ही लिपी वापरली जात होती. पुढे काय झालं की पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागलं. आणि मग काय झालं की हे जे आर्य होते युरोपातून आलेले, आर्य म्हणजे कोण की ब्राह्मण म्हणतो आपण ते, ठीक आहे.
ठीक आहे. तर ते हे जे ब्राह्मण होते ते काय आहे की पुढे काय झाले की मग उत्तरेकडे हिमालयाकडे वळाले भारतामध्ये, हां, आणि तिथे येऊन ते स्थायिक झाले. आणि मग त्यांनी जी वापरलेली जी पहिली लिपी होती ती कोणती होती? ब्राह्मी लिपी. ठीक आहे. चित्र स्वरूपातली ती लिपी होती ब्राह्मी लिपी, बरोबर. मग ब्राह्मी लिपीच्या काय झाल्या की दोन शाखा पडल्या, एक पडली उत्तर शाखा आणि दुसरी पडली द दक्षिण शाखा. आता उत्तर शाखा उत्तर भारतामध्ये होती आणि दक्षिण शाखा कुठे आहे? दक्षिण भारतामध्ये. आणि उत्तर शाखा कुटील आणि गुप्त काळात होती. आणि ही जी दक्षिण शाखा आहे, हां, ही कुठे आहे? दक्षिण भारतात. आणि त्या दक्षिण शाखेमध्ये कोणत्या लिपी येतात मग? तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम इत्यादी लिपी येतात. आणि ही जी उत्तर शाखा आहे, या उत्तर शाखेचे काय झाले की कुटील आणि गुप्त काळामध्ये काय झाले की पुन्हा दोन भाग झाले. एक एक भाग होता नागरी शाखा आणि दुसरा भाग होता शारदा शाखा. आता या शारदा शाखामध्ये कोणते येतात? टाकरी आणि काश्मीरी या लिपी येतात. आणि नागरी शाखेचे काय झाले? पुन्हा पुन्हा दोन भाग पडले, कोणते? पश्चिम शाखा आणि पूर्व शाखा. आता पश्चिम शाखेमध्ये कोणते? गुजराती, कैथी, महाराष्ट्री या भाषा येतात. तर पूर्व शाखेमध्ये बंगाली, उडिया, न मैथिली, नेपाळी या भाषा येत असतात. ठीक आहे. आणि तर मग ही जी आपली जी लिपी आहे भारतातील, तिची सुरुवात कुठून झालेली आहे? तर ब्राह्मी या लिपीपासून झालेली आहे. म्हणून भारतातील सर्व लिपींची माता जननी माय कशाला म्हणलं जातं? ब्राह्मी लिपीला म्हणलं जातं. आणि आपली जी मराठी भाषा आहे ही कोणत्या दोन भाषांपासून विकसित झाली? तर मराठी भाषा संस्कृत प्लस काय प्राकृत या दोन भाषांपासून विकसित झालेली आहे. संस्कृत प्लस प्राकृत बरोबर मराठी. आणि मूळ जे मराठी किंवा प्राकृत शब्द आहे, देशी शब्द आहे, या शब्दांची काय आहे की उत्पत्ती सांगता येत नाही.